शेतकरी मित्रांनो, मी Batu Patil, Indian crop culture प्रतिनिधी, धुळे. आपण आज बाळापूर गावात आलोय. शेतकऱ्यांची आपण एक प्रोडक्ट दिलं होतं त्यांना, स्टार प्लस 60, याच्याबद्दल आपण त्यांचं मत जाणून घेऊ. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. भरत भटा पाटील, राहणार बाळापूर, तालुका जिल्हा धुळे.
Mobile number.
9823986085.
काका, तुम्ही कुठलं पावडर वापरलंय?
टार प्लस आणि 60.
हा, 60. हा, तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट आले काका?
रिझल्ट भारी आहे, काय वांधा नाही.
हा, तुमचं काय काय गेलंय याच्याने?
याच्याने मावा तुडतुडा, फुलफुगडी वगैरे वाढली आहे बुवा.
फुलफुगडी कशा प्रकारे वाढली?
फुलफुगडी भरपूर आहे, कैरी बी भरपूर आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण फुलफुगडी बघू शकता, माल कसा लागलेला आहे बुवा. त्याच्याबद्दल आपण काकांशी संपर्क साधला होता. आपण बघू शकता प्लॉटची परिस्थिती कशी आहे. तर पूर्ण प्लॉट एकदम जबरदस्त सेटिंग वरती आहे. काका, आपण काय सांगता शेतकरी मित्रांना?
औषधी चांगल्या आहेत बुवा, काय वांधा नाही आहे.
हो, हा,
रिजेक्ट बिजेट फुल आहे, रिजेक्ट बिजेट एकदम भारी आहे.
हो हो,
आणि आज नाही, आम्ही 3 वर्षापासून वापरत राहतो बुवा या.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद काका.
नमस्कार.